आणि उमेश आणि सुकन्या आणि संजय मोने हे रिअल कपल्स आहेत आणि एक रील कपल आहे. nivedita saraf आणि डॉक्टर girish oak यांना मी इथे मंचावरती आमंत्रित करतोय. नमस्कार, स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही इतकी वर्ष काम करताय, वेगवेगळ्या माध्यमांमधनं काम करताय. हा चित्रपट करण्यामागे चित्रपटाची बलस्थानं तुम्हाला गोष्ट ऐकल्यानंतर काय वाटली? निवेदिताताई, तुमच्यापासून.
जसं प्रत्येकजण एका गोष्टीचा उल्लेख करतोय पुन्हा पुन्हा, ते म्हणजे ह्याची कथा. गोष्ट खूप छान आहे. आणखीन मी एक अभिनेत्री म्हणून काही निवडताना बघते की त्या व्यक्तिरेखेचं त्या गोष्टीमध्ये कितपत कनेक्शन आहे बाकीच्या कॅरेक्टर्सशी. म्हणजे असं होऊ शकतं तुम्ही कदाचित खूप असाल रोलची लेंथ किंवा कशाहीपेक्षा सुद्धा, की इम्पॉर्टन्स किती आहे गोष्टीमध्ये. ह्याच्यात चारच पात्र आहेत, त्याच्यामुळे चारही पात्रांची ती गोष्ट आहे. तर ते एक बघते. आणि मुख्य म्हणजे कथा खूप गोड आहे आणि इतकी आपलंसं अशी वाटणारी अशी ती गोष्ट आहे. कोणालाही तुम्ही कोणी पटकन त्या कॅरेक्टर्सशी आयडेंटिफाय करू शकेल अशी आहे. आणि उमाचं जी स्पेशली जी व्यक्तिरेखा आहे ती मला करताना खूप मजा आली, कारण खूप शेड्स आहेत त्याला वेगवेगळ्या, आणि म्हणून मला खूप आवडलं काम करायला. आणि बरोबर उमेश आणि प्रिया होते. I immensely enjoyed working with them. आणि गिरीश तर काय, आम्ही खूप 3-3.5 वर्ष एक सिरियल करताना खूप छान आमचे सूर जुळले होते, त्याच्यामुळे मजा आली करताना, काम करताना. आदित्यबरोबर मी पहिल्यांदाच काम केलं. ॲक्च्युली लंडनला जाऊन काम करायचं आहे, स्वतःचा स्टाफ न घेता जायचं, भयंकर भीती वाटत होती कसं काय होईल, पण अप्रतिम व्यवस्था होती, खूप छान व्यवस्था होती. आणि आदित्य इतका डेफिनेट होता ना त्याला काय पाहिजे त्याच्यामध्ये, त्यामुळे समोरच्या ॲक्टरचं काम खूप सोपं झालं. म्हणजे नाही हे असंच हवं आहे, त्याच्या डोक्यात अख्खा सिनेमा होता, त्याला सगळं समोर दिसत होतं काय पाहिजे ते, which I found very very interesting. आणखीन मग ठीक आहे, मग then you follow him completely. That's exactly was the बलस्थान of this film.
वा वा. डॉक्टर?
काय एक्झॅक्टली सांगता येणार नाही. नितीन खूप आधीपासून ओळखतो मला, आदित्य पण ओळखतो मला. इथे आदित्यचं काम मला माहीत होतं. मला असं वाटतं की एका स्पेसिफिक रोलसाठी जेव्हा एखादा असा इतका हुशार दिग्दर्शक आणि इतका उत्तम निर्माता तुम्हाला कास्ट करतो ना, तर तेच त्याचं बलस्थान असतं असं मला वाटतं. मी आत्तापर्यंत त्यांनी याच्या पूर्वी केलं नाही, कारण त्याला एक रोल माझ्याजोगा रोल आला नसेल आणि हा रोल त्याला वाटला असेल की हा करेक्ट आहे गिरीशसाठी. आणि ऐकल्यानंतर मला ते जाणवलं की अरे वा, हे कॅरेक्टर खूप छान आहे, मला करण्याजोगं आहे, मला आवडेल हे करायला. त्याचा स्वभाव, त्याचं बोलणं, त्याचं इतर लोकांशी वागणं, म्हणजे रिलेशन कशी असावीत वगैरे, हे खूपसं माझ्याशी जवळ जाणारं होतं. म्हणजे जसं हिने आत्ता उल्लेख केला, या सिरियलमधलं कॅरेक्टर जे होतं अभिजित राजे, त्यातलं बऱ्याचशा गोष्टी मला आवडणाऱ्याच होत्या. त्याचं बाईक चालवणं, त्याचं गाणं आवडणं, त्याचं सगळं ह्या, तर याच्यातल्या पण बऱ्याचशा गोष्टी त्यांनी माझ्यातल्या हिरल्या असतील एखाद्या वेळा. आणि इतक्या कालावधीनंतर त्यांनी जर का इतके दिवस केलं नाही मला कास्ट, म्हणजे मी नालायक असेन. लायक नसीन याचा अर्थ नालायक असा असतो. आणि ह्याला मी करेक्ट लायक असेन. आणि नितीनला पण मी आवडत होतो असं मला नंतर कळलं. तर
वेळेचा पण प्रश्न असतो डॉक्टर.
म्हणजे
वेळ, तुम्ही वेळ देऊ शकला नसाल त्याला.
नाही, वेळ दिला असता मी त्याला, का नसता दिला, दोघंही खूप छान माणसं आहेत. त्यामुळे मला नेहमी असं वाटतं पण की असं ना, मला का नाही काम निवडत, मला का नाही काम निवडत, अरे असं नसतं ते. तुम्हाला काम मिळायचं असतं तेव्हा ते कास्ट करतात ना, ते आधीसाठी तुम्ही नसता त्यासाठी, ते त्याच्यासाठी असतात, त्याला तुम्ही कास्ट होता, असं माझा विश्वास आहे. एनिवे, पण यातलं खरं कारण तेच आहे की आधी तरी कास्ट केलं हेच माझं बलस्थान आहे, कारण त्याला करेक्ट वाटलं की हा रोल गिरीश करू शकेल आणि मला असं वाटतं की तुम्ही केला.
आणि ट्रेलर बघताना तुमच्या दोघांचेही ते डायलॉग्स फार लक्षात राहतात, म्हणजे पटकन प्रिंट होतात म्हणूया आपण मनावरती, की 21व्या शतकामध्ये एकच रोग राहणार आहे, तो म्हणजे लोनलीनेस, एकटेपणा.
वाक्य त्याची आहे सगळी.
खूप छान डायलॉग्स आहेत त्याच्यातले, म्हणजे असं ते संवादच नाही आहेत.
आणि तुमचं पण की आपण कोणाला आन्सरेबल नाही, ह्याच्यापेक्षा मोठा पोरकेपणा काय. आणि this is a fact of life. पण मला तुम्हाला आता तुमच्याही लग्नाला अनेक वर्ष झाली आहेत, आपले पतीसुद्धा प्रसिद्ध अभिनेते आहेत, पद्मश्री आहेत आणि आमच्या सगळ्यांचे गुरु आहेत.
महाराष्ट्र भूषण पण विसरलास, महाराष्ट्र भूषण पण विसरला.
माझे महाराष्ट्र भूषण आणि माझे गुरु आहेत, तुम्हाला माहिती आहे. आणि आपल्या पत्नीसुद्धा एकेकाळी अभिनय क्षेत्रामध्ये काम करत होते, आज इथे उपस्थित आहेत. त्यांच्यासमोर उत्तर द्यायला तुम्हाला काही हे नाही ना, प्रॉब्लेम नाही ना काय?
तू मगाशी सुखरूप घरी जाणार असं म्हणाला सगळ्यांना.
हो, ते पावसापासून, पाऊस स्पाऊसापासून नाही म्हटलंय,
पाऊसच पडतो.
पाऊस आणि स्पाऊस हा फरक आहे.
अरे पाऊसच पडतो,
मी स्पाऊस म्हटलं नव्हतं, पाऊस म्हटलं होतं.
पाण्याचा का शिव्यांचा? हा
किती वाईट आहेस रे.
बरं, लग्नानंतर आता तुमच्याबद्दल ना डॉक्टर, लग्नानंतर आपल्या स्पाऊसच्या सवयी बदलल्या जातात का, बदलाव्या लागतात का?
पुरुषाला बदलाव्या लागतात, लागतातच.
अजिबात नाही, बायका बदलतात स्वतःला फक्त, बरोबर आहे ना का?
आता हा बघ, आता हे काय खरं आहे.
नक्की काय आहे?
मला बदलाव्या लागल्या, मी बदलल्या आणि तिने नाही म्हणावं, मग मी बघतो तिला, मग बदलल्या की नाही ग.
तुमच्या बाबतीत काय घडलंय?
हा.
अरे कमी जास्त हा प्रश्नच नाहीये.
ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे.
अरे बदलल्या,
हे म्हणजे हे ऍक्टिंग आहे.
बरं, तुमच्याकडे डोमेस्टिक हेल्प म्हणजे काय आहे? म्हणजे तुमच्या दोघांमध्ये कोण घरात जास्त काम करतं?
तिलाच विचार.
नाही, या बाबतीत तो करतो काम घरी.
झालं?
डॉक्टर सगळ्यात जास्त घरात काम करत असतात, ही आत्ताच हाती लागलेली काम करत असतात.
म्हणजे सगळ्यात जास्त असं नाही, पण काम करतो.
Okay Okay.
He helps.
तुमच्या दोघांमध्ये मला उत्तर माहिती आहे, पण
<laughs> म्हणजे असा पडदा ओढायचा असेल ना तिकडनं, तर तो निवेदिता अशी जोरात हाक मारतो, काय जरा तो पडदा लाव ना असं.
हो इथं काहीच नाही, आम्हाला एक माहिती आहे ते अगं इकडे आहे काय, हे जरा बटन ऑन कर ना, असेही सांगणारे लोक आहेत.
म्हणजे अरे म्हणजे कसं आहे ते, आता समजा असा पाण्याने भरलेला ग्लास असेल आणि त्याला त्याचा पाय लागला तर तो म्हणेल की ग्लास ठेवायची जागा आहे, आणि समजा त्याने ठेवलेल्या ग्लासला माझा पाय लागला तर तो म्हणेल बघून चालता येत नाही, असं आहे ते.
अरे अशोक मामा,
<laughs>
वा वा वा, दोघांनी छान उत्तर दिले. मला तर आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे, अँटिसिपेशन की टेकन फॉर ग्रांटेड इतक्या वर्षानंतर काय होतं नात्यामध्ये? म्हणजे आपण नवरा बायको म्हणून एकमेकांना अँटिसिपेट करतो का टेकन फॉर ग्रांटेड धरतो?
दोन्ही आहे थोडं थोडं मला वाटतं.
हां
काही गोष्टी मला आधीच कळतात की आता काय होणार आहे पुढे, म्हणजे चांगलं किंवा वाईट दोन्ही.
हां,
आणि काही गोष्टी हळूहळू माणूस गृहीत धरतो की ठीक है यार, ये तो चल जाएगा, इतना तो चल जाएगा, बाद में थोड़ा ज़्यादा हो गया तो फिर है फिर. तर दोन्ही आहेत मला वाटतं, दोन्ही गोष्टी हळू आणि मग त्या टेकन फॉर ग्रांटेड कमी होतात, पण मला वाटतं नंतर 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 ते असं असं उलटं होत जातं आणि मग शेवटी शेवटी सगळं हा न अँटिसिपेशनच होत जातं सगळं, किंवा नंतर नंतर सगळंच बंद होत असेल.
न बोलताच कळतं सगळं. <laughs>
मला ना टेकन फॉर ग्रांटेड हे खूप आवडतं. I like that my husband takes me for granted. I am very happy about it and I like to take him for granted, which he is not happy about, but तरी पण. <laughs> आणि अँटिसिपेशनबद्दल म्हणायचं तर नात्यातलं अँटिसिपेशन पण फार गोड आहे, पण I am married to the most काय म्हणूया अनप्रेडिक्टेबल पर्सन. म्हणजे ती मला फार गंमत वाटते की एखादी गोष्ट मी सांगितल्यावरती अशोकला प्रचंड राग येईल, तिथं हं, हं, असं करून निघून जातो. आणि एखादी काहीतरी simple stupidest of the stupid गोष्ट असेल की ज्याच्यावरती खरं कोणीही कॉमेंट करू नये, म्हणजे सनीनी सुद्धा करू नये, जो माझा दुसरा मुलगा आहे पूचवाला, म्हणजे माझा डॉग आहे, त्यांनीही कॉमेंट करू नये, असं इतकं काहीतरी सिम्पल असेल त्याच्यावर तो प्रचंड चिडून काहीतरी आकाश पाताळ एक करेल. So I am married to a very unpredictable person, त्याच्यामुळे खूप मजा येते मला. <laughs>
सो दोघांचाही आपण टाळ्या वाजवून आभार मानूया आणि तुम्हाला पुन्हा एकदा बसायची विनंती करतो.